विषय सर्वप्रथम आपण समजून घेतला पाहिजे. गडचिरोलीमध्ये काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता अमोल लोंढे नावाचा, तो एका कॉन्व्हेंट शाळेमध्ये माझ्या मते शिक्षकही आहे. त्यांनी एका बारा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर छेडछाडी आणि लैंगिक शोषण केल्याचा त्याच्यावर आरोप आहे आणि तो खरा आहे. अजून बऱ्याच काही मुलींवर हे अत्याचार केलेले आहेत. तर काँग्रेस भवनासमोर करायचं कारण की तिथल्या ज्या त्यांच्या खासदार आहेत, प्रतिभा धानोरकर माझ्या मते तिथं खासदार आहेत व तिथले काही अजून काँग्रेसचे बडे नेते आहेत, यांनी पोलीस स्टेशनला दबाव टाकला की त्याच्यावर गुन्हा नोंद नाही झाला पाहिजे, त्याला सोडून द्या. मग आमचं म्हणणं एवढं आहे की आम्ही ह्या काँग्रेस भवनासमोर आंदोलन करायचं कारण आम्ही काँग्रेसच्या विचारसरणीचा निषेध करतोय. कारण का वारंवार ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये घटना घडतात त्यावेळेला मात्र हे सगळे कोल्या कुत्रे स लांडगे सगळे एक होतात. देवेंद्र भाऊ असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, यांच्यावर टीका करणे आणि ज्या वेळेला यांच्या घरातला एखादा यांचा कार्यकर्ता, यांच्या पार्टीचा एक जबाबदार कार्यकर्ता अशी काही घटना करतो त्यावेळेला विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार असतील, नाना पटोले साहेब असतील किंवा इतर सगळे काँग्रेसचे नेते असतील, किंवा हा जो सकाळी नऊचा जो भोंगा आहे उबाठा गटाचा, त्यांनी साधं उल्लेखही या गोष्टीचा केलेला नाही. ज्या सुषमाताई अंधारे आहेत, एरवी मात्र त्यांच्या डोळ्यातनं मगरमच्छ के आसू त्या हे करत असतात, त्यांचा साधा स्टेटमेंट याच्यावरती नाही. मग मला काय म्हणायचं, ज्यावेळेला तुमचा कार्यकर्ता करतो त्यावेळेला सगळं चालतं आणि देशामध्ये किंवा राज्यामध्ये जेव्हा इतर कुठली घटना घडते ती फार गंभीर असते. आम्ही कुठल्याच घटनेचं समर्थन करत नाही किंवा जी काही घटना मागं घडली, बदलापूरची घटना घडली, त्याच्यामध्ये त्या मुलीला जो न्याय मिळाला पाहिजे होता तो न्याय मिळाला. पोलिसांनी त्यांनी आधी पोलिसांवर फायर केली, पोलिसांनी त्याला एन्काउंटरमध्ये ठार केलं. आम्ही त्या गोष्टीचं समर्थन करतो आणि इथून पुढे करत राहणार. कारण का अशी एखादी जी महिला आमच्या घरातली असती तर आमच्या मनामध्ये तीच भावना तयार झाली असती. दोन दिवसापूर्वी बदलापूरच्या घटनेवर यांनी एवढा राज्य सुरक्षित नाही, गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, एवढा आकार तांडव त्याच्यावरती केला. आणि ज्या वेळेला ही घटना झाली तो अक्षय शिंदे संपला, त्यावेळेला मात्र अक्षय शिंदेच्या बाजूने यांनी उभं राहायचा प्रयत्न केला की हे सगळं फेक आहे, हे असं झालं तसं झालं. मग नेमकी तुमची भूमिका काय, तुम्हाला बलात्कारांना वाचवायचं आहे का? तर या अमोल लोंढेला आमची प्रामाणिक मागणी आहे, सरकारकडेही आहे की त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. त्याच्यासाठी काँग्रेस भवनाच्या समोर हे आंदोलन आम्ही करतो.
लातूर हा लातूर काँग्रेस भवनाच्या समोर हे आंदोलन आम्ही केलेलं आहे आणि आमची मागणी एवढीच आहे की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला तात्काळ अटक केलं पाहिजे.
काँग्रेस.
का ते, अ, विवेकानंद शाळेमध्ये अ, अमोल खोपे म्हणायचा एक अ, मुलगा होता, त्यावेळेस तुम्ही बाहेर आलो नाही. परत तिथं एक अ, दलित मुलगी होती हॉस्टेलला, अ, तिथं हे झाला मर्डर, बलात्कार करून मर्डर झाला, त्यावेळेस पण तुम्ही बाहेर आलो नाही. आताच कसं काय आले?
कुठल्या वेळेत इथला जो विषय बरोबर आहे, त्यावेळेला आपण त्याला पूर्णपणे मागणी केली की त्याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
लातूरचं प्रकरण त्यावेळेस युवा
इकडे जी दलित मुलीचा जो विषय झाला, माझ्या मते त्याचा काय म्हणलात,
युवा भाजप काम करत नाही का लातूरमध्ये? त्यावेळेस या लातूरमध्ये घटना झाल्या, युवा भाजप काम करत नाही का त्या घटनेत?
शंभर टक्के करते.
मग कुणीच निदर्शने केले नाही.
आम्ही कुठल्या त्याच्यामध्ये जो आरोपी आहे त्याला आम्ही पाठ
दोन्ही प्रकरण वेगळे आहेत.
नाही नाही त्यांना बोलू दे. हा,
नाही, मी बोलायला लागलो ना. आणि इकडचा जो प्रकार त्याच्यामध्ये आरोपी अटक झालेला आहे. तुम्ही जो पण अटक झालेला आहे, आरोपी जेलमध्ये, पॉस्कोच्या अंतर्गत तो अटक आहे.
गुन्हा नोंद होत नव्हता त्याच्यात.
घेऊ आपण बाईट.
हां.